घटना आहे जाजपूर जिल्ह्यातील एका शालेय विद्यार्थिनीवर तिच्या शिक्षकाने लैंगिक शोषण केलं. जर असं केलं नाही तर तुला नापास करेल अशी धमकीही दिली. मग त्या शिक्षकाने काय काय केलं ते तुम्ही पुढे पहा. त्यानंतर शिक्षकाने विद्यार्थिनीला प्रेग्नेंट केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. संबंधित प्रकरणाची माहिती शुक्रवारी पोलिसांनी दिली. आता या घटनेमध्ये नेमकं असं काय घडलं ते पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर gunhegari vaasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मार्क्स देतो असं सांगत विद्यार्थिनीलाच घरी बोलवायचा आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं आहे आणि लाजिरवाण आहे. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. मग असं या घटनेमध्ये काय झालं होतं, चला तर बघूया. हा जो शिक्षक होता खेड्यातील त्या शाळेमध्ये शिक्षक होता. वय त्याचं जवळपास 30 असेल. शहरातून गावात रुजू झालेले शाळेत ते लहानपणापासून मोठ्या वर्गापर्यंत शिकवत असत. त्यांची शिकवण्याची पद्धत चांगली होती आणि मुलं त्यांना आदराने पाहायची. मग त्याच वर्गात मोठ्या गटामध्ये हा शिक्षक शिकवायचा आणि तिथे तीच मुलगी होती ज्या अक्षरशः तिच्यासोबत लैंगिक शोषण त्यानं केलेलं आहे. ती मुलगी अभ्यासात उजवी, पण घरची परिस्थिती हालाकीची. तिचे आईवडील तिच्या शिक्षणासाठी खूप झटत होते. मग अभ्यासात थोडी अडचण वाटायची. एक दिवस मग शिक्षकाने विचारले, तुझ्याकडे वेळ असेल तर माझ्या घरी दुसरे विद्यार्थीसुद्धा असतात, मग तुला शिकवणी देतो. रविवारी माझ्या घरी ये, माझं निवासस्थान शाळेच्या मागच्या बाजूला आहे आणि इतर विद्यार्थ्यांनीही बोलवलेले आहे. पण प्रत्यक्षात इतर कोणीच आलं नाही. सुरुवातीला सरांनी तिला चांगलं शिकवलं, पण हळूहळू त्यांच्या वागण्यात सूक्ष्म बदल जाणवू लागले. जास्त काळ डोळ्यात डोळे घालून पाहणे, तिच्या वैयक्तिक गोष्टी विचारणे. मग तिच्या मनातही वेगळं आकर्षण तयार होऊ लागलं. मग यामध्ये सर्व चूक त्या शिक्षकाचीच होती. आपल्याकडे लक्ष देणारा, आपली काळजी करणारा कोणी आहे असं तिला वाटू लागलं. या घटनेमध्ये सर्व चूक त्या शिक्षकाचीच होती, कारण की ती मुलगी अल्पवयीन होती, तिला या सर्व गोष्टींची जाणीव नव्हती. परंतु या शिक्षकाने सर्वच मर्यादा ओलांडल्या होत्या. एक रविवारी तिला एकटीलाच बोलवलं आणि अभ्यासाच्या दरम्यान सरांनी तिचा हात धरला. ती काहीच बोलली नाही, पण त्या दिवशी त्यांच्या स्पर्शाने दोघांच्याही मर्यादा होत्या त्या हरवल्या आणि त्या शिक्षकाने सुद्धा सर्व मर्यादा ओलांडल्या.
ती घटना तिथेच संपली नाही. पुढील काही आठवडे पुन्हा त्यांच्या घरी ती जाऊ लागली. तिला वाटत होतं हेच प्रेम आहे, पण हे हळूहळू मात्र तिच्यापासून अंतर ठेवू लागले. ती मुलगीही अंतर ठेवू लागली. मग त्यानंतर मार्क्स देतो असं सांगत सतत घरी बोलवायचा. त्या दोघांनीही संपूर्ण मर्यादा ओलांडल्या होत्या. त्या शिक्षकाचा सुद्धा भान जागेवर नव्हतं. सर्व मर्यादा त्याने सुद्धा ओलांडून टाकल्या. एक दिवस अचानक तिला अस्वस्थ वाटू लागलं. शाळा सुटल्यानंतर तिने जवळच्या डॉक्टरकडे चाचणी केली आणि बातमी आली की ती गर्भवती राहिलेली आहे. शिक्षकसुद्धा घाबरले. तो म्हणायला लागला की हे शक्यच नाही, तू कोणाला तरी चुकीचं समजते. विद्यार्थिनी सुद्धा हादरून गेली. सर, हे फक्त तुमचं आणि माझंच होतं, तुम्हीच म्हणाला होता ना मी खास आहे. त्या शिक्षकाने स्पष्ट नकार दिला आणि फोन बंद केला. घरच्यांना जेव्हा हे कळलं तिथून सगळं उद्ध्वस्त झालं. गावात वावगं बोललं जाऊ लागलं. शाळा आणि समाज तिच्या अंगावर येऊ लागला. तिच्या घरच्यांना तिची शाळा बंद करावी लागली. काही दिवसांनी या प्रकाराची तक्रार पोलिसात झाली आणि त्या सरांवर, त्या शिक्षकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्याला निलंबित सुद्धा करण्यात आलेला आहे. प्रेम आणि विश्वास यात फरक असतो. शिक्षक गुरु असतो. जर तोच फसवणूक करू लागला तर पिढी बिघडते. चुकीच्या वयात चुकीचं नातं जोडलं, पण आता इतर मुलींनी सुद्धा सावध व्हायला पाहिजे. तर असं हे प्रकरण संपूर्ण बाहेर आलं होतं. काही दिवस लैंगिक शोषणाच्या अनेक घटना उघडकीस आल्या. इयत्ता 10वीत शिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थिनी गर्भवती राहिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. पोलिसांनी सांगितलं की दोन्ही विद्यार्थिनी या अल्पवयीन असून कंदमाल जिल्ह्यातील सरकारी शाळेच्या वसतिगृहात राहत होत्या. ही सुद्धा घटना समोर आली होती. मग याच दरम्यान ही अशी घटना समोर आलेली आहे की ही विद्यार्थिनी होती आणि या विद्यार्थिनीसोबत ही भयानक घटना घडली. विद्यार्थिनीने तिच्या शिक्षकावर लैंगिक शोषणाचा आरोप केला. तिचं म्हणणं आहे की शिक्षकाने तिला तिच्या घरी बोलवले आणि तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले. जर शरीर संबंध ठेवून दिला नाहीस तर मी परीक्षेत मार्क कमी देईल अशी धमकी देत ब्लॅकमेल केलं. संबंधित घटनेची माहिती पोलिसांना समजताच पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी पोस्को अंतर्गत या शिक्षकावर गुन्हा दाखल केला आणि प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. शिक्षकाने अनेकदा घरी शिकवणीच्या बहाण्याने बोलवलं. त्यानंतर तिच्यावर लैंगिक शोषण केलं. जर शरीर सुख न दिल्यास परीक्षेत नापास करेल अशी धमकी देऊन शरीर संबंध ठेवले. या घटनेने आता महाविद्यालय प्रशासनावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
त्यानंतर शिक्षकाने विद्यार्थिनीला प्रेग्नेंट केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. या घटनेने मात्र महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. जाजपूर जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. आता पोलीस याचा तपास अधिक पुढे करत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.